नमस्कार शेतकरी मित्रांनो, सतत होणाऱ्या वातावरणातील बदलांमुळे अचानक पडणारी थंडी किंवा उष्णतेमुळे या आपल्या गहू पिकाची वाढ या ठिकाणी थांबते. त्यामुळे या ठिकाणी त्याचा परिणाम थेट गहू पिकाच्या उत्पादनावर होत असतो. त्यामुळे अशी समस्या गहू पिकावर येऊ नये म्हणून आपल्याला या ठिकाणी वरद कंपनीचे विटोन घ्यावायचे आहे. त्यामध्ये प्रमुख घटक म्हणजे gibberellic acid zero point zero zero one percent दिलेले आहे. इतर दुसऱ्या लिक्विडच्या तुलनेत याचा रिझल्ट खूप प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही याचा वापर सहज करू शकता. तुम्ही गहू पिकावर फवारणी केल्यास याचा रिझल्ट साधारणपणे पाच ते सहा दिवसांत लगेच जाणवतो. त्यानंतर खूप महत्त्वाचे म्हणजे विटोनची फवारणी का घ्यावायची, तर बघा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे वातावरणात ज्यावेळेस बदल होतात त्यावेळेस आपल्या गहू पिकाची वाढ ही थांबते. त्यावेळेस आपण विटोन फवारतो त्यावेळेस गहू पिकाची वाढ ही जोमाने होते. त्यानंतर दुसरे खूप फायद्याचे म्हणजे एक लक्षात घ्या, आपला गहू ज्यावेळेस ओंबी येण्याच्या अवस्थेमध्ये असतो त्यावेळेस ओंबींची संख्या याने वाढते आणि ओंबीची लांबी पण यामुळे वाढू शकते. त्याचबरोबर दाणे भरण्यासाठी पण याचा या ठिकाणी फार फायदा होण्याची शक्यता असते. तेव्हा तुम्ही याचा विचार फवारणीसाठी सहज करू शकता. त्यामुळे आपल्या उत्पादनात वाढ होऊन फायदाच फायदा होताना दिसेल. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे तुम्ही फवारणी दाणा येण्याच्या आधी जर दिलेली असेल तर ती दाणे भरण्यासाठी व दाणा गळण्यापासून वाचण्यासाठी हे खूप महत्त्वाची फवारणी ठरू शकेल. तुम्ही बघतच असाल गहू पिकावर किती मोठ्या प्रमाणात रोग येतात. करपा रोग, मर रोग असे रोग प्रामुख्याने येतात. पण काय होते, आपण विटोन वापरल्यामुळे आपल्या गहू पिकाची रोगास लढण्यासाठी ताकद तयार होऊन तो रोग गहू पिकावर येऊ देत नाही. परिणामी गहू पिकांची वाढ होण्यास फार मदत होते. तेव्हा तुम्ही याचा विचार सहज करू शकता. जर तुम्ही याचा वापर सुरुवातीला केलेला असेल म्हणजेच कांडी भरण्याच्या वेळेस, तर तुमच्या गहू पिकात मोठ्या प्रमाणात फुटवे बघायला मिळतील. त्यामुळे गहू पिकाची उंबी जास्त निघून परिणामी उत्पादन हे सरासरीपेक्षा जास्त निघण्याची शक्यता असते. त्यामुळे याची फवारणी ही योग्य वेळी जर केली तर त्यामुळे जास्त उत्पादन निघण्याची शक्यता असते. मित्रांनो, विटोनमुळे काय होते, गहू पिकाची पाने ही मोठी रुंदावतात, जेणेकरून सूर्यप्रकाश जास्त पडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रकाश संश्लेषण क्रिया ही लवकर होताना दिसते. तुम्ही जर गहू पिकाला खते दिलेली असतील ती खते योग्य रीतीने लागू पडतात. त्यामुळे विटोनचा या ठिकाणी आपल्याला खूप कमी खर्चात जास्त फायदा मिळताना दिसतो. त्यानंतर तुम्ही याचा वापर दोन वेळा केला असेल तर अजून चांगला रिझल्ट मिळेल. म्हणजेच गहू पीक साधारण चाळीस ते पंचेचाळीस दिवसांचे असताना विटोनचा वापर सहज करू शकतो.